बातमी यवतमाळमधून. यवतमाळमध्ये बाबाजी दाते या सहकारी बँक ही अडचणीत सापडली आहे. बँकेच्या संचालक मंडळावर अखेर गुन्हा दाखल झालाय. बाबाजी दाते महिला सहकारी बँक अडचणीत सापडली आहे. या बँकेच्या संचालक मंडळावर गुन्हा दाखल झालाय. बँकेच्या दोनशे बेचाळीस कोटीच्या अपहार प्रकरणात दोनशे सहा जणांवर गुन्हा दाखल केला गेलाय. तर यवतमाळ येथील बाबाजी दाते महिला सहकारी बँकेत बनावट कर्ज प्रकरण, कमी मूल्यांकन असणाऱ्या मालमत्तेचे वाढीव मूल्यांकन दाखवून मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज उचलून फसवणूक केल्याचे प्रकार समोर आले. त्यानंतर बँकेच्या संचालक मंडळावर अखेर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आता या प्रकरणी अधिकचा तपास हा सुरू करण्यात आला आहे.
बाबाजी दाते महिला सहकारी बँक याच्यामध्ये झालेली जी आर्थिक आक्षेपार्ह गैरव्यवहार तसाच आर्थिक अनियमितता आणि निधीचा गैरवापर, संगनमताने गैरव्यवहार याबाबतचा चौकशी करण्यासाठी अहवाल शासनाने दिला होता आणि चौकशीनंतर सौ सुनीता सतीश पांडे, विशेष लेखापरीक्षक वर्ग एक, सहकारी संस्था साखर अमरावती यांनी काल रोजी आपल्याकडे गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये साधारण दोनशे सहा आरोपी असणार आहेत.